नमस्कार मित्रांनो, मी Isha Bhostekar all about books या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. पुस्तकांचे रिव्ह्यूज तर आपल्याला पाहायला मिळतीलच, त्याचबरोबरीने लेखकांशी होणाऱ्या संवादातून पुस्तकाचे जगही समजायला मदत होईल. आज आपल्या यूट्यूब चॅनलचा पहिला व्हिडिओ आहे, म्हणजेच यूट्यूब चॅनलची सुरुवात होत आहे. तर सुरुवात ही शुभच असायला हवी, म्हणून आजचा पहिला व्हिडिओ हा दिवाळी अंकांवर असणार आहे. दिवाळीत फराळाचा आनंद तर तुम्ही लुटलाच असेल. वैचारिक फराळाचा आनंद लुटण्यासाठी दिवाळीत विविध अंकांच्या माध्यमातून साहित्यांची मेजवानी मिळत असते. त्यातील काही निवडक दिवाळी अंक तुमच्या भेटीस घेऊन आलो आहोत. आपला पहिला दिवाळी अंक आहे पुढारी दीपस्तंभ. याचे संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव असून हे या अंकाचे पाचवे वर्ष आहे. या अंकात बांगलादेश, मालदीव, श्रीलंका, नेपाळ हे भारताच्या शेजारी असलेले मित्रदेश आता मित्रदेश राहिले नाहीत याबद्दल, तसेच तमिळनाडूतील सिनेसृष्टी आणि तेथील मुख्यमंत्रीपद यांच्यासह अनेक वास्तवावर प्रकाश टाकणारे दर्जेदार लेख आवर्जून वाचण्यासारखे आहेत. त्यासोबत गझल आणि कथांचा देखील आनंद लुटता येणार आहे. आपला पुढील दिवाळी अंक आहे पद्मगंधा. याचे संपादक अरुण जाखडे आणि अभिषेक जाखडे असून हे या अंकाचे सदतीसवे वर्ष आहे. यावर्षी पद्मगंधा दिवाळी अंकात कथा, कविता, लघुनिबंध तसेच सांस्कृतिक विश्लेषण अशा दर्जेदार वाङ्मयीन मजकुराने भरलेला आहे, ज्यामध्ये काली आणि कृष्ण यांच्यातील अनुबंध तसेच अफगाणिस्तानमधील प्रथा आणि युक्रेनच्या युद्धभूमीवर मराठी मुलगी असे अनेक विषयावर लेख पाहायला मिळतील. आपला पुढील दिवाळी अंक आहे चतुरंग अन्वय. या अंकाचे संपादक आहेत महेश कराडकर. हे या दिवाळी अंकाचे विसावे वर्ष आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचे स्थान मिळाल्याने या अंकाने त्याकडे लक्ष दिले आहे. या अंकात अनुवादित देशी विदेशी साहित्याबरोबर भरगच्च कविता आणि लेख याचा आस्वाद घेता येणार आहे. या वर्षीच्या अंकाचे वैशिष्ट्य म्हणजे यंदा ज्ञानपीठ आणि नोबेल पारितोषिक यांच्या लेखनाला वाव देण्यात आले आहे. आपला पुढील दिवाळी अंक आहे कालनिर्णय. याचे संपादक आहेत जयराज साळगावकर. हे या अंकाचे बत्तीसावे वर्ष आहे. या अंकात पर्यावरण, पर्यटन, कला, इतिहास आणि साहित्य क्षेत्रांची मेजवानी दिली आहे. या अंकातून वाचकांना म्युनिक, बर्लिन, पॅरिसची सफर करायला मिळणार आहे. तसेच कथा, कविता आणि विनोद यांचा आस्वाद देखील घेता येणार आहे. यंदाच्या अंकाचे खास आकर्षण आहे लघुकथा स्पर्धा. यामध्ये तुम्हाला विजेत्यांच्या स्पर्धा वाचायला नक्की आवडेल. आपला पुढील दिवाळी अंक आहे अक्षरदान. अक्षरदान प्रकाशनामार्फत प्रकाशित होणाऱ्या या दिवाळी अंकाचे हे अकरावे वर्ष आहे. या वर्षीचा दिवाळी अंक हा गावगावचे बाजार या विषयावर आहे. यामध्ये आठवडी बाजार, बाजाराच्या कविता, पुस्तकांचा बाजार ते अगदी देहांचा बाजार यावर लेख आणि रिपोर्टाज आपल्याला पाहायला मिळतील. नुकताच प्रदर्शित झालेला हिरामंडी या वेबसिरीजमध्ये पाहिलेला लाहोरचा बाजार ए हुस्न या हिरामंडीचे वास्तव आणि इतिहास सांगणारा लेख, तसेच दिल्लीतील दर्यागंज बुक मार्केटची सफर घडवणारा लेख असे अनेक लेख वाचण्यासारखे आहेत. तर मंडळी, हे होते मला आवडलेले पाच दिवाळी अंक. तुम्हाला यातील कोणते दिवाळी अंक आवडले किंवा या व्यतिरिक्त कोणते दिवाळी अंक आवडले हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.